नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे चार जानेवारी दोन हजार चोवीस आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील हा चौथा गुरुवार आहे. त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमी सुद्धा आलेली आहे. म्हणजे या गुरुवारच्या दिवशी अतिशय दोन शुभ योग जे आहेत ते एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व हे दिलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे आणि माता लक्ष्मीची सेवा आणि उपाय हे आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमी सुद्धा आहे, तर आपल्याला कालभैरवांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे सर्व दोष, अडचणी, दुःख हे दूर होतं. याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपली कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हटलं जातं की जो व्यक्ती कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवांची पूजा करतो, उपवास करतो आणि काही उपाय करतो तेव्हा त्या व्यक्तीवरती कालभैरवांची कृपा ही प्राप्त होते आणि त्या व्यक्तीची सर्व पाप आणि दुःखापासून मुक्ती होते. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींना रात्री भीतीदायक स्वप्न पडतात त्यांनी कालाष्टमीच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि कालभैरवांची पूजा करायची आहे. यामुळे त्यांना जे भीतीदायक स्वप्न आहे तर ते त्यांना पडत नाही. कालभैरव हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान शंकरांचाच एक अवतार आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्ष अष्टमीला कालाष्टमी जी आहे ती साजरी केली जाते. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो का करायचा आहे? जर आपल्या आयुष्यामध्ये काही दोष असतील, काही अडचणी वारंवार येत असेल, काही दुःख असेल तर यातून आपले सुटका होण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी असेल, आपल्या हातामध्ये अलक्ष्मी असेल, भरपूर दिवसापासून मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर बघा, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आंघोळीला जायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या कोमट पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळद घालायची आहे. जर आपण गुरुवारच्या दिवशी चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये घातली तर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो.
आपल्याकडे लक्ष्मी प्राप्तीचे जे मार्ग आहेत ते मोकळे होतात, आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि यासोबत भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असली तर ती पूर्ण होते. यासाठी आपल्याला प्रत्येक गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून आपल्याला अंघोळ ही करायचीच आहे. याचबरोबर घरामध्ये सुख शांती सुद्धा टिकून राहते. यामुळे घरामध्ये प्रत्येक व्यक्तीने अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घालून आपल्याला अंघोळ करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गंगाजल असेल किंवा गोमूत्र असेल तर तो सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी कालाष्टमी आलेली आहे तर आपल्याला चिमूटभर जे काळे तीळ असतात तर हे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि थोडेसे खडे मीठ जे असतं ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. हे घातल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता जी आहे, काही दोष असतील तर हे दूर होतात आणि जे काळे तीळ असतात ते आंघोळीच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे आपला प्रखर पितृदोष जो आहे तो सुद्धा दूर होतो आणि भगवान जे कालभैरव आहे यांची कृपा जी आहे ती आपल्यावरती प्राप्त होते. आपण कळत ना कळत काही पापं केली असतील तर त्या पापातून आपली मुक्तता होते आणि आपलं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होते. यासाठी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. हळद, गोमूत्र किंवा गंगाजल, काळे तीळ आणि थोडंसं खडेमीठ जे आहे तर या वस्तू टाकायच्या आहेत आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. परंतु बघा, आता गुरुवार आलेला आहे तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं नसतं, म्हणजे केस हे आपल्याला धुवायचे नसतात. आता जरी आपल्याला उपवास असला, जरी आपण व्रत करत असेल तरीसुद्धा आपल्याला गुरुवारच्या दिवशी केस हे कधीही धुवायचे नसतात. तर तुम्हाला केस हे आदल्या दिवशीच धुवायचे असतात. गुरुवारी फक्त आपल्याला अंघोळ करायची असते डोक्यावर पाणी न घेता. म्हणून काय करायचं, आंघोळ करताना पहिल्यांदा उजव्या खांद्यावरती पाणी ओता, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी ओता आणि या संपूर्ण पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर ना काय करायचं, थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्याचा गंध बनवायचा आणि यानंतर एक हळदीचा टिळक जो आहे तर तो गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायचा आणि पुन्हा तो टिळक जो आहे तर तो आपल्या कपाळावरती लावायचा. असे याने काय होतं की आपल्यावरती येणारं संकट जे आहे ते ते टळले जातात, संकट हे दूर होतात, आपल्या आयुष्यातलं दुःख हे दूर होतं. यामुळे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यात टाकून एक हळदीचा टिळा आपल्या कपाळावरती आणि गणपती बाप्पांच्या कपाळावरती तुम्हाला लावायचा आहे. हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा आणि हळूहळू त्याचा तुम्ही प्रभावसुद्धा बघू शकतात. तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी किंवा इतर कुठले संकट जे आहे ते तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.